म्हणलं काहीच हरकत नाही. तर वारी म्हणजे काय? वारी म्हणजे आपली आराध्य दैवत, इष्ट दैवत, त्या देवतेला शुद्ध पवित्र अंतकरणाने संघटित होऊन नामगजरामध्ये त्यांच्या भेटीला, दर्शनाला जाणं म्हणजे वारी. वारीचे फायदे काय आहेत? पंढरीचे वार करील ते अधिकारी मोक्षाचे. मोक्ष आहे हे तर 100%च आहे, पण तो वारीमध्ये काय आनंद घेता येतो हे जे वारीला गेले त्यालाच माहिती. अखंड नामस्मरण वारीमध्ये असतं. त्याच्यात मग काकडा आसन, हरिपाठ आसन, भजन आसन, काय काय म्हणजे आनंद तो हा सुख सोहळा स्वर्गी नाही या शब्दाच्या पलीकडचं म्हटलं तरी, आणि मोक्षाच्या पलीकडचा आनंद आहे हा त्या वारीमध्ये भेटतो. अखंड नामचिंतन होतं आणि संत संगत भेटते. आता नामस्मरणाचे फायदे आणि वारीच्या तशा चार वाऱ्या सांगितलेल्या आहेत. एक चैत्रवारी, एक माघवारी, आषाढी वारी आणि कार्तिकी वारी. आता शुद्ध वारी, देवशयनी एकादशीची शुद्ध वारी ही भगवंताची आहे, देवाची आहे, आणि वद्यवारी ही संताची आहे. म्हणजे आषाढी पंढरपूरची आणि वद्यवारी आळंदीची. या झाल्या दोन वाऱ्या. प्रामुख्याने महाराष्ट्रातला तो एक आगळा वेगळा सोहळा आहे. चार वाऱ्या तुम्ही आम्ही अल्पसंख्याक करतात, पण आषाढी आणि कार्तिकी वारी लाखोच्या समाजामध्ये आनंद उत्सवामध्ये साजरी होती. प्रामुख्याने त्याला खूप काही प्राधान्य दिलं जातं. आता ह्या वारी कधीपासून सुरू झाली? ही ज्ञानोबा तुकोबापासूनच वारी सुरू झालेली नाही. ही तुकोबारायाच्या आठवे पूर्व विश्वंभर बाबा तेव्हापासून ही वारी चालू आहे. माऊलीचे आजी आजोबा आई वडील ही वारी करत होते आणि नंतर तुकाराम महाराजांचा मुलगा नारायण महाराज, प्रत्येक गावातून चार चार लोक वारीला जात होते. त्यांनी त्यांना संघटित केलं आणि माऊलीची आणि तुकोबारायची पालखी त्यांनी 1685ला सुरू केली. 1685ला मग ते संघटित करून त्यांनी वारी सुरू केली. त्याच्यानंतर हैबत बाबांनी माऊलीची स्वतंत्र वारी 1835 साली सुरू केली. वारी देवाची, वारी कोणाची? देवाची. भजन कोणाचं करतो आपण?
देवा.
ज्ञानोबा तुकोबा, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे का तर त्याचा एक मला दृष्टांत सापडला असा कुठं, म्हणे फार पूर्वीची गोष्ट आहे. आणि प्रल्हाद बडवे नावाचे पुजारी पंढरपूरला होते. एक दिवशी त्यांनी सेज आरती झाली आणि मंदिर बंद करून घरी गेले. घरी गेल्याच्या नंतर त्यांना झोपच लागत नव्हती. त्यांचा नित्यनेम असायचा, घरी गेलं का नामच चिंतन करत करत झोपी जायचं. त्या दिवशी ते एवढे बेचैन अस्वस्थ झालेले होते. मनामध्ये नको नको त्या शंका कुशंका निर्माण होत होत्या. मी मंदिर तर नीट बरोबर बंद केले का नाही, देवाचे अलंकार तर काढून व्यवस्थित ठेवलेत का नाही, अशा अनेक शंका मनात निर्माण झाल्या. शेवट त्या अंथरुणातून उठले आणि मंदिराकडे आले. मंदिराकडे आल्याच्या नंतर मंदिर उघडलं आणि आत प्रवेश केला. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम असा आवाज त्यांच्या कानावर पडला आणि त्यांना वाटलं, अरे कोणीतरी वारकरी माझ्याकडून आतमध्ये म्हणजे बंदिस्त झालाय. थोडं पुढं आले, पाहते तर विटेवर भगवंत परमात्माच नाहीये. काय असेल असा प्रकार म्हणून पुन्हा पुढे थोडे आले तर पाहतात तर जगाचा बाप गळ्यात विना अडकून ज्ञानोबा तुकारामाचं भजन करीत होते. त्या प्रल्हाद बडवेला एवढा आनंद झाला आणि एवढं आश्चर्य वाटलं की भगवंत किती दयाळू आहे, तो स्वतः देव आहे, तो संताचं भजन करतोय. आणि मग त्यांनी सकाळी सगळ्या भक्तांना सांगितलं का रात्री मला असा असा मी चमत्कार पाहिलाय. आणि मग तेव्हापासून वारीमध्ये ज्ञानोबा तुकोबारायचं भजन सुरू झालं. अशी एक कथा आहे. देव संताचं भजन करतो, संताची पूजा करतात. हा एक प्रकार असा घडलेला आहे. एक वेळेस नारद महर्षी भगवंताला भेटायला गेले आणि गेल्याच्या नंतर आजूबाजूला पाहिलं, त्यांना कुठंच भगवंत दिसत नाहीत. म्हणून त्यांनी रुक्मिणी मातेला विचारलं, म्हणे भगवंत देव कुठे आहे? रुक्मिणी माता बोलल्या का ते देवपूजा करतात, देव देवपूजा करतात. नारद महर्षीला आश्चर्य वाटलं, म्हणे ते स्वतः देव येतं आणि ते कोणत्या देवाची पूजा करतात, ते कोणत्या देवाची पूजा करतात म्हणे. आणि मग ते गेले पाहतात तर